नमस्कार, Sathi news MH 11 या यूट्यूब चॅनलमध्ये शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण फलटण येथील शासकीय रुग्णालयात येथे आहोत आणि या रुग्णालयामधील काही लोकांच्या अडीअडचणी असतील, या अडीअडचणी आपण जाणून घेणार आहोत. खरं तर आज सकाळी फलटण तालुक्यातीलच एक पेशंट या दवाखान्यामध्ये आला आणि त्याच्यावरती घडलेली घटना, त्याच्यावरती झालेले प्रसंग या आपण इथं बोलणार आहोत. खरं तर त्या व्यक्तीचं मी नाव घेणार नाही, कारण की त्याचे कुटुंब सध्या डिप्रेशनमध्ये आहे आणि टेन्शनमध्ये असल्यामुळे त्या व्यक्तीचं, त्या कुटुंबाचं मी सध्या आता इथं नाव घेणार नाही. असा विषय झाला की जो आपला रंगकाम करण्याचं जो पेंटिंग आपण जो कलर करतो, या कलरमध्ये आपण टर्पिल मिक्स करतो आणि हे टर्पिल जे आपण टर्पिल त्या रंगामध्ये होतो, हे टर्पिल तो मुलगा नकळत चुकून तो मुलगा पिला की पाणी म्हणून पिला असेल किंवा काय, हा तो मुलगा त्याच्यामुळे पिला पाणी आणि ते टर्पिल तो मुलगा पिल्यानंतर या सरकारी दवाखान्यामध्ये आला, फलटणच्या सरकारी दवाखान्यामध्ये आला. सरकारी दवाखान्यामध्ये आल्यानंतर इथे डॉक्टरांनी किंवा ते जे असणारे कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांनी त्याच्यावरती प्राथमिक उपचार केले. त्याला काही मिठाचं पाणी द्यायचं असेल किंवा त्याला उलट्या करायला लावायच्या असतील, इथपर्यंत ठीक आहे, इथपर्यंत त्याला करायला लावलं. परंतु जे इथून पुढचे जे उपचार व्हायला पाहिजेत तशी यंत्रणा इथं उपलब्ध नाहीत किंवा तशा मशिनरीज या सरकारी दवाखान्यामध्ये उपलब्ध नाही. मग त्या त्या लोकांनी काय केलं की तो मुलगा या दवाखान्यातून काढून शेजारीच असणाऱ्या फलटणच्या लाईफलाईन या खाजगी दवाखान्यामध्ये त्या मुलाला नेऊन ॲडमिट केलं. ज्यावेळेस त्या मुलाला त्या दवाखान्यामध्ये ॲडमिट करायला घेऊन गेल्यानंतर सांगायला दुःख वाटतंय की त्या मुलाला लगेच तिथं 15,000 रुपये मागितले गेले. 15,000 रुपये त्या कुटुंबाकडे लगेच भरायला नसल्यामुळं ते कुटुंब सध्या अडचणीमध्ये होतं आणि अडचणीमध्ये असल्यामुळं त्या कुटुंबाने इतरत्र पैसे मागितले व पै पाहुण्याकडून पैसे मागून घेऊन त्यांनी 15,000 रुपये तिथे भरून घेतले. 15,000 रुपये 15 भरल्यानंतर त्या मुलाला तिथं त्या दवाखान्यामध्ये ॲडमिट करून घेण्यात आलं आणि आता सध्या उपचार चालू आहे. सांगायचा विषय हा आहे की गोरगरिबाकडे लगेच एवढे पैसे नसतात. आपला जो सरकारी दवाखाना आहे या दवाखान्यामध्ये ज्या काही छोटे छोटे जे उपचार आहेत हे उपचार प्राथमिक उपचार झाले पाहिजेत, जेणेकरून या लोकांना सातारा असेल, बारामती असेल या ठिकाणी न जायला लागावू नये. त्याचप्रमाणे जे शेजारी आपलं जे लाईफलाईन हॉस्पिटल आहे येथेही या लोकांना जाता कामा नये. सरकारी दवाखान्यामध्ये सर्व उपचार इथं उपलब्ध व्हावेत. तुम्हाला सांगावंसं वाटतं की हा जो सरकारी दवाखाना आहे या दवाखान्यामध्ये साधे जर एखाद्या व्यक्तीवरती विष प्रयोग झाला तरी त्या व्यक्तीवरती जर उपचार होत नसतील, प्राथमिक ठीक आहे तुम्ही त्यांना उलट्या वगैरे करायला लावल्या, परंतु इथून पुढचे जे तुम्हाला ICU असेल किंवा ज्या मशिनरीज पाहिजेत ते जर तुमच्याकडे उपचार होत नसतील तर त्या लोकांनी, गोरगरीब लोकांनी जायचं कुठे आणि त्यांना न्याय कोण देणार? त्याचबरोबर एखादा जर व्यक्ती जर रस्त्याने गाडीवरती जात असेल, त्याचा जर अपघात झाला तर त्याच्या अपघात झाल्यानंतर जर हाड फ्रॅक्चर झालं तर हाड फ्रॅक्चर जोडण्यासाठी या सरकारी दवाखान्यामध्ये अद्यापही कोणतीही यंत्रणा नाही. तर जर सरकारी आम्ही हॉस्पिटलमध्ये सुद्धा भेटलो, पाहिलं की जर 100 बेड असतील तर इथं डॉक्टर उपलब्ध करून दिला जातो शासनामार्फत, परंतु तशी सुविधा नसल्यामुळे आज आपण पाहतो की सामान्य लोकांना बारामती असेल किंवा सातारा असेल या शासकीय दवाखान्यामध्ये जावं लागतंय, परंतु फलटणच्या सरकारी दवाखान्यामध्ये त्यांना कोणतेही प्राथमिक उपचार हे भेटत नाहीत. त्यामुळे सरकारला विनंती आहे की आपण इथे लक्ष देऊन आपला जो फलटणचा सरकारी दवाखाना आहे यांना प्राथमिक उपचार असतील, त्यानंतर हाडाचे उपचार असतील, जे कोणते उपचार असतील ते तुम्ही इथे सर्व उपचार इथं त्या लोकांना दिले पाहिजेत. आता विधानसभेला सांगण्यात आलं की अनेक नेते मंडळींच्या माध्यमातून सांगण्यात आलं की आम्ही फलटणची बारामती करू. फलटणची बारामती तुम्ही करणार ठीक आहे, परंतु आता निवडणुका होऊन ह्या विधानसभा निवडणुका होऊन आता 6 महिने झाले. त्याचबरोबर आपण पाहतो की लोकसभा निवडणुका होऊनही आता वर्ष होत आलेलं आहे. आता कोणते नेते मंडळी हे लक्ष देत आहेत आणि तुम्ही जे दिलेले शब्द होते ते तुम्ही पूर्ण करताय का हेही तितकंच पाहणं खूप गरजेचं आहे. आज सामान्य लोकांचे खूप हाल होत आहेत. आज सरकारी दवाखाना आहे, या दवाखान्यामध्ये तुम्ही कोणते उपचार करणार याची खरं तर लिस्ट लावणं गरजेचं आहे. म्हणजे हे उपचार तर होणार नाहीत हेही सांगणं तिथं गरजेचं आहे. आज जर एखादा मुलगा आला, फ्रॅक्चर असेल, इतर आजार असतील, याच्यावरती उपचार होत नाहीत, तिथं सांगितलं जातं की आमच्याकडे कोणते या अशा मोठ्या प्रमाणात सुविधा नसल्यामुळे, मशिनरीज नसल्यामुळे इथं हे उपचार होत नाहीत. त्यामुळे तुम्ही काय करा, सातारा किंवा बारामतीला त्यांना घेऊन जावा. त्यामुळे इथून त्यांना ते रेफर करून बारामती किंवा सातारा इथं पाठवून दिलं जातं. त्यामुळे नेते मंडळीला माझी विनंती आहे, माननीय श्री अजितदादा, आपण शब्दाचे पक्के तर आहातच नक्की, आपण फलटणकडे लक्ष देऊन आमचा जो फलटणचा सरकारी दवाखाना आहे याच्यावरती लक्ष देऊन हा दवाखाना एक नंबर आपण करचाल या अपेक्षा बाळगतो. आणि इतर ज्या काही सोयीसुविधा आहेत, इथं काय सोयीसुविधा पाहिजेत, इथे डॉक्टर कमी आहेत, त्यानंतर स्टाफ कमी आहे, याही सुखसुविधा तुम्ही त्या दिला पाहिजेत. म्हणजे डॉक्टर जर व्यवस्थित असतील तर ते कर्मचारी तुम्हाला लोकांना व्यवस्थित सुखसुविधा देतील आणि त्यांची काम करतील. जर स्टाफ जर कमी असेल तर ते सुखसुविधा देऊ शकत नाहीत, तेही खूप अडचणीमध्ये जातील. विनंती आहे की आपण नेते मंडळींनी फलटणच्या या सरकारी दवाखान्याकडे लक्ष द्यावे आणि जे गोरगरीब लोक आहेत यांना लगेच तातडीने 15,000 रुपये कोणत्याही खाजगी दवाखान्यामध्ये उपलब्ध नसतात भरण्यासाठी, कारण अचानक कोणताही अपघात झाला तर तो अचानक होत असतो. त्यामुळे या सरकारी दवाखान्याकडे लक्ष देऊन हे सरकारी दवाखाने अतिशय चांगल्या पद्धतीने चालवावेत अशी मी विनंती करतो व इथे थांबतो. धन्यवाद.
न्यूज चॅनल आहे का आपला? असं युट्यूबवर.